शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते लातूरमधून. शेतकऱ्यांकडून लाच घेताना रंगेहात पकडलं, पोलीस उपनिरीक्षकासह हवालदार एसीबीच्या ताब्यात. पुढले मोठे बातमी निघतंय, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी 1 कोटी निधी वितरणास मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, चाळीतील कांदा करतोय वांदा, शासनाच्या निर्णयाने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. पुढली मोठी बातमी निघते, कापूस बियाणे सर्रास जादा दराने विक्री, आमदार राऊलांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. पुढली मोठी बातमी निघते, कोल्हापूर जिल्ह्यात मान्सूनचं दमदार आगमन, काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस. पुढली मोठी बातमी निघते, कृषी आयुक्तालयाचा मोठा घोटाळा, नॅनो DAP व नॅनो युरिया तिप्पट दराने खरेदी, वडेट्टीवार यांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन, हवामान विभागानं दिलं महत्त्वाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, वाशिममधून गुरांच्या गोट्याला आग, 3 म्हशी ठार. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनचे दर वाढणार की नाही, MSP पेक्षाही मिळतोय कमी दर, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.